वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी Dhananjay munde आणि Pankaja मुंडेंवर जहरी टीका केली आहे. याच्या ताटातलं काढून त्याच्या ताटात देऊ नका, मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्यावरून Dhananjay मुंडेंनी अशी प्रतिक्रिया दिलेली होती. यावर जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. रक्तानं हात भरलेल्यांनी माझ्या जातीवर बोलू नये, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
त्याला एकदाच सांगतो, माझ्या नादी लागू नको, आणखीन तू आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचं नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी मी जर तरायला लागलो ना, हा, मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग.